त्यामुळे झालं. शेळ्या मेंढ्याची सेवा केली झालं. आशीर्वाद मागायची तर गरज नाही देवाला.
दिले बापू ते दिवसभर मी झोपलो होतो, झोपेत शर्टाला गेले.
माझ्या पोराचं लग्न होऊ दे, सुनचं माझं जमू दे, ती लय भांडती, तिला जरा
यांनी मला मग सांगितलं
पायपूट घाल, सांगायची गरज नाही हो.
शर्मिंदाच
देव तिथं आहे. त्या बकऱ्याची शेळ्या मेंढ्याची सेवा केली ना, देव भरभरून द्यायला तयार आहे. फुकट सेवा करून कोणाची घेतलीच नाही माझ्या मामानं. एक साधी गोष्ट आहे दादांनो,
बघा ते डॉलर.
शेजारच्याचं आलेलं वासरू सुद्धा आपल्याला सहन होत नाही, बरोबर आहे का नाही? रानामध्ये जर शेजारच्याची गाय आली, वासरू आलं, करडू आलं तर ते सहन होत नाही. अरे प्राण्याचं जाऊ द्या, वासरा करडाचं, शेळ्या मेंढ्याचं जाऊ द्या, शेजारच्याचं आलेलं लेकरू सुद्धा आम्हाला सहन होत नाही. एवढे संकुचित मनाचे आम्ही झालो.
झालं.
पण काय असं सामर्थ्य माझ्या देवाचं. आज 19 पालख्या 4 राज्यामध्ये अखंड भ्रमंती आहे. उभ्या पिकामध्ये माझ्या देवाची बकरी चरतात. हे सामर्थ्य माझ्या मामाचं आहे. सामर्थ्य असल्याशिवाय आहे का? विश्वास असल्याशिवाय आहे का? म्हणून देव तिचा आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज सांगू लागले, तुका म्हणे शेष घेईन आवडी वचन न मोडी बोलिले ते. काय सांगतात? तुका म्हणे शेष घेईन आवडी वचन न मोडी बोलिले ते. मग काय करेल मी यासाठी? एवढंच करेल. हा, त्यांनी जे जे सांगितलं ना, ते जे शिकवलंय ना, ते ते त्यांचं वचन आहे ना, ते मी मोडणार नाही. नवे नवे त्यांच्या घासातला घास सुद्धा मी खाईल, त्याचं उचिष्ट खाईल, त्यांनी बोललेलं सुद्धा मी पाळेल आणि मी ती कधी मोडणार नाही. कारण का तर तेच माझे हित करणार आहे. आणि
तुका म्हणे उची जात वा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे, ओ तुका म्हणे भक्ती पुढे, तुका म्हणे भक्ती पुढे.
बाहेर दिसत
माझ्या मामानं काय सांगितलं? माझ्या मामानं त्यावेळेला सांगितलं, अरे म्हणलं माझ्या शेळ्या मेंढ्याची सेवा करा, माझ्या इथं नीती धर्मानं राहा,
चार बाहेर रेकॉर्डिंग झाली.
माझा परपंचा नेटका करा, तुमच्या परपंचाची काळजी मी घेतो.
देव हे बाहेर असते.
हाजी मेंढकं सगळं, ह्यांना घर नाही का, ह्यांना परपंचा नाही का, ह्यांना आई भाऊ बहीण सगळं कुटुंब नाही का? आहे ना. पण कुठल्या विश्वासावर, कुठल्या विश्वासावरती हित आहे, कुठला विश्वास मनामध्ये? माझ्या मामानं त्यावेळेला सांगितलं, तुका म्हणे शेष घेईन आवडी वचन न मोडी बोलले ते. माझा देव त्यावेळेला सांगून गेला. अशी माणसं बसली होती हो मामासमोर. असं नेमकं सकाळची वेळ आहे, मामाची बकरी आता नेणार, मामाची बकरी आता थोड्या वेळाने जेवण करून चरायला जाणार आहेत आणि माझा देव सुद्धा असा बसलेला आहे. पांढरी शुभ्र घोंगडी हाताळली, दोन पायावरती देव आहे, पायामध्ये पायथाणं घातलेले, अष्टगंध टिळा आहे, कपाळी लावल्या, जरीचा फेटा हातामध्ये, काठी खांद्यावरती कांबळा आहे आणि काठी हातावरती दणदण अशी धरणी मायवरती आपटतो. देवानं काठी अशी वर केली आणि दान अशी धरणी मायवरती आपटली आणि देव बोलू लागला, ए म्हणला रांडाच्यांनो, अरे माझ्या तळावरती तुम्ही येता या, इथं येऊन माझ्या शेळ्या मेंढ्याची सेवा करताय नव. अरे उडकीच्या नो, माझ्यावरती उपकार करत नाही सार तुम्ही. अरे ज्या येळला तुम्ही इथं येताय नव, त्या येळला मला तुमच्या घराच्या सांधीमध्ये नाग रूपानं राहून तुमच्या घराची राखण करावी लागते. अरे म्हणला ये उडकीच्या नो, सुकाळीच्या नो, तुम्ही इथं बसताय, चार घास खाताय नव. अरे त्या येळला तुमच्या घरची लेकरं बाळ उपाशी राहू नाहीत म्हणून त्या चुलीतला अग्नी या बाळू धनगराला व्हावं लागतं आणि चुलीवरचं अन्न शिजवावं लागतं. रे रंडाच्यानं, तुम्ही माझ्यावरती उपकार करत नाही सा. तुका म्हणे शिष्य घे नावडी वचन नमुदी. तुम्ही इथं राखायला आलाय ना, तुमच्या घराची राखण मी केल्याशिवाय राहणार नाही, माझ्या मामाचं वाक्य हो. ठीक आहे. आणि हाच विश्वास मनामध्ये म्हणून सगळे मेंढके मामाच्या बकऱ्याची सेवा करतायत. म्हणून आज तुम्ही या ठिकाणी या हनुमंत गावावरती मामाची बकरी आली, तुम्ही सगळी सेवा करायला लागला. म्हणून पाटील मामाची बकरी घेऊन जाणार आहेत. पाठीमागच्या त्यांच्या रानामध्ये बकरी बसवली, परत पुढच्या गावाला घेऊन जाणार. कशा जीवावरती? संतांची पायी हा माझा विश्वास सर्व भावी दास झाला. हाच विश्वास आहे. अभंगाचा सरळ आणि साधा भावार्थ संपला. माझं म्हणणं नाही, असाच भावार्थ आहे. या अभंगाचा भावार्थ वेगवेगळा असू शकतो. मी कीर्तनकार नाही, मी प्रवचनकार नाही, मी महाराज शास्त्राचा अभ्यासक नाही. मी साधा माणूस आहे. हा माझ्या मामाचा गडी आहे. त्या देवानं काम दिलंय ना, तेवढं काम करायचं काम माझं आहे. पण मला जमत तसा भावार्थ माझ्या मामाला बुद्धी दिली तसा मांडण्याचा प्रयत्न केला. त्याला विठोबा रुक्माईचं भजन होईल आणि मामांच्या चरित्राकडे आपण प्रवृत्त होऊया.
विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई. चांगभलं रे चांगभलं बाळूमामा चांगभलं. भावभक्तीचा पुतळा निमंत्रण, तुझी पहिले करार, तुझी पहिले करार.
भाग्यवान आहात तुम्ही लोक की या कलियुगामध्ये मामासारखा देव तुम्हा आम्हाला भेटला आणि तुम्ही आम्ही मामाची सेवा करायला लागलो. या जगाच्या मालकानं त्यावेळेला सांगितलं, अरे म्हणला या कलियुगामध्ये पारू कुंभारणीला देव सांगत होता, ए म्हणला पारे, समजा जग कोण मारल बाळू धनगर मेला म्हणून, पर मी मरणारा धनगर नव. अरे जो मला हाक मारल नव मी त्याच्यासाठी उभा राहील. त्यावेळेला हा देव सांगून गेला, अरे जो मला हाय म्हणल नव त्याला मी हाय, जो मला नाही म्हणल नव त्याला मी कधीच नाही. ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्या उभ्या महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा, तोपर्यंत जगाच्या पाठीवर कुठून बी हाक मारा, आदमापूरचा बाळू मामा अखंड तुमच्या टाच खाली उभा आहे. आणि आज देवाला हाक मारा, देव तुमच्यासाठी उभा राहतो, तुमच्या आमच्यासाठी उभा राहतो. की कशासाठी देव इथपर्यंत आला असेल हो? होय आजी कशासाठी आला असेल? होय माई, मग कशासाठी देव आला असेल?
काही काम नाही का देवाला आदमापुरा? मोकळा आहे का तुमच्या आमच्यासारखा मोकार फिरायला? पण देवाला माहिती आहे, अरे या हनुमंत गावामध्ये माझे लेकरं आहेत, माझे लेकी आहेत, त्या लेकी बाईंचा परपंच त्याला न्यायचा यावा ना, तुम्हाला ती भक्ती घडावी ना, तुम्हाला तो परमार्थ घडावा ना, तुम्हाला त्या शेळ्या मेंढ्यांची सेवा घडावी ना, म्हणून देव इथपर्यंत आला. पण सर्वांनी शेळ्या मेंढ्याची सेवा करा. आणि माझ्या माईंना विनंती आहे, दररोज येताना चटणी भाकर का होईना घरनं घेऊन येत जावा. आज कोणी कोणी भाकरी आणल्या हात वर करा, ज्यांनी भाकरी आणल्या त्यांनी हात वर करा. वा, टाळ्या वाजवा जोरात करा, एवढी संख्या, वा वा वा. तुमच्या टाळ्याला मेंढर सुद्धा हलले, पण जरा कमीच वाजवल्या. फुकाट्या टाळ्या वाजवा तुम्हाला जड जायला लागलं. पण लाख मोलाचं काम आहे का हे माझ्या माईंनो? अरे तुम्ही आणलेली भाकर आहे ना, साक्षात ह्या मामासाठी आणलेला नैवेद्य आहे, साक्षात त्या भगवंतासाठी आलेला नैवेद्य हो. तुम्ही आणलेली भाकर ह्या मेंढक्यांच्या मुखामध्ये जाईल. कुठल्या पंक्तीला माझा मामा बसेल, कुठल्या पंक्तीला सिद्धनाथ बसेल, कुठल्या पंक्तीला महालिंगराया बसेल, कुठल्या पंक्तीला पांडुरंग बसेल, आणि तुम्ही आणलेली भाकर त्या भगवंताच्या मुखामध्ये जाईल. ही मामाची गादी, ह्या मामाच्या गादीला 33 कोटी देवाची हजरी आहे. हजरी देवाच लागते हो, अधिकार तेवढा देव आहे. म्हणून दररोज सकाळ संध्याकाळ येत असताना मामांच्या मेंढक्यासाठी भाकर आणायची. 2 भाकरी, 4 भाकरी, 5 भाकरी, चटणी असो, बेसन असो, ठेसा असो, काय असेल ते असो, ते घेऊन येत जावा. हे माहित नाही का, माझ्या मामाला आंबाड्याची भाजी लय आवडायची, उडदाची आमटी लय आवडायची मामाला. हिरवा वाटाणा, त्याच्यामध्ये मिरची घातली आणि त्याचा ठेचा बनवला, मामाला लय प्रिय असायचा. बघा, आपल्या मामासाठी चाललो घेऊन चाललेला नैवेद्य ना, ही भावना हृदयामध्ये ठेवून भाकरी घेऊन येत जावा. लाख मोलाची सेवा होती. सर्वांना विनंती दादांनो, बकरी आलेत ना, प्रत्येकाच्या शेताला पाऊल लागू द्या. काय आयुष्यभर कष्ट करून कमावतोयच की आपण, कमावतोयच की. होय पाटील, का सोडलंय कोणी? शिंदे सरकार कमावतोयच की आपण. काय राहिलंय काय पाठीमागे शिल्लक? आपण जायचं आणि पाठीमागच्याने फुटपट्टी लावून विकायचं, जमलं का नाही?